चंद्रकांत दादा मोरे यांचे नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात मिळावा हितगुजव मार्गदर्शन शिरपूर तालुक्यातील करवंद येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक सव्वीस रोजी खानदेशतरीय महासत्संग सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन आजची पिढी व्यसनाच्या आणि मोबाईलच्या आहारी जात असून ही बाब चिंताजनक आहे प्रत्येक घर तंटामुक्त मोबाईल मुक्त करण्यासाठी स्वामी समर्थ केंद्र सुरू करणे गरजेचे कर असल्याचे प्रतिपादन चंद्रकांत दादा मोरे यांनी केले शिरपूर तालुक्यातील के करवंद येथे गुरुमाऊलींच्या प्रमुख उपस्थितीत खानदेशस्तरीय महासत्संग सोहळा दिनांक सव्वीस रोजी आयोजित करण्यात आला आहे या सोहळ्यास खानदेशातील बहुसंख्य सेवेकरी यांनी सहभाग घ्यावा असे आवाहन करण्यासाठी नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आयोजित मेळाव्यात चंद्रकांत दादा मोरे बोलत होते अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ परमपूज्य अण्णासाहेब मोरे यांचे ज्येष्ठ सुपुत्र चंद्रकांत दादा मोरे यांचे नवापूर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात आगमन झाले यावेळी केंद्र प्रतिनिधी निलेश सोनार व सौ भारतीताई सोनार यांनी पाद्यपूजन व औक्षण केले त्यानंतर त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतले नवापूर केंद्र तालुक्यातील साप्ताहिक केंद्र सोनगड केंद्र या केंद्रातील प्रतिनिधी यांनी चंद्रकांत दादा मोरे यांचा स्वागत सत्कार केला श्री मोरे पुढे म्हणाले की माणसाला माणसासारखं वागण्यासाठी आध्यात्मिक गरज असते माणसाच्या अंतकरणात संस्कार झाले पाहिजेत आत्ताच्या पिढीच्या मनावर संस्कार होतात मात्र अंतःकरणात होत नाही त्यामुळे आत्ताच्या पिढीला संस्कारक्षम बनवण्यासाठी आई वडिलांनी लक्ष देणं गरजेचं आहे परमपूज्य गुरुमाऊली यांनी देश विदेशामध्ये श्री स्वामी समर्थ केंद्राचा प्रसार प्रचार केला आहे या माध्यमातून आठ हजार केंद्र सुरू करण्यात आले असून या ठिकाणी पंधरा कोटी भाविक आपली सेवा देत आहेत श्री स्वामी समर्थ केंद्र कुठलाही भेदभाव पाळला जात नाही महिलांना शंभर टक्के आरक्षण व संरक्षण केंद्रमार्फत दिले जात असते अध्यात्म आणि धर्मक्रांती होते व्यसनमुक्त होण्यासाठी केंद्राची आवश्यकता आहे श्रीराम व शिवरायांची जयंती साजरी करत असताना त्यांचे विचारही आत्मसात करणं तेवढंच गरजेचं असल्याचं दादा मोरे यांनी सांगितलं कार्यक्रमाचं प्रस्ताविक अशोक रणधेरे सर यांनी केलं तर सूत्रसंचालन हेमंत पाटील सर यांनी केलंय यावेळी नवापूर शहर व तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिक महिला वर्ग यांसह श्री स्वामी केंद्रातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांना थंडपेये वाटप करण्यात आले

आणि त्यांनी आपलं आयुष्य प्रपंच शेती हे सगळं सांभाळून पारमार्थिक कार्याला दिलं आणि तिथून या स्वामी कार्याचा उगम झाला चाळीस वर्ष मोरे दातांनी हाड घासून आणि रक्त आटवून या मार्गाची स्थापना केली अठ्ठ्याऐंशी साली त्यांचं महानिर्माण झालं आणि मग पुढे ही जबाबदारी आली आपल्या गुरुमौलींकडे आज परमपूज्य गुरुमौली वयवर्ष सत्तरी उलटले अठरा तास त्याचप्रमाणे काम करताय आणि आज तुम्हाला नंदनगरी नंदुरबार जिल्हा नवापूर सगळ्या सेवेकरांना सांगू इच्छितो की आता हे स्वामींच कार्य स्वामीं नुसतं महाराष्ट्र छत्तीस जिल्हे उत्तर महाराष्ट्र खानदेश मर्यादित नाही आज हे कार्य देशातून विदेशापर्यंत पोहोचताना आठ हजार स्वामी केंद्र आणि पंधरा कोटी स्वामी सेवेकरी या स्वामी मार्गाला जोडले गेलेले भक्ती सेवा थी ही कधीही होळी असावी ती शास्त्र शुद्ध असावी पण अंधळी नसावी म्हणून प्रत्येक कृती मागे कुठलं ना कुठलं विज्ञान लपलेलं आहे हे आता आपल्याला नव्या पिढ्यांपर्यंत आणि हे सगळं कार्य कार्योत्तर असो आदिवासी पाण्यात त्यांना बालसंस्कार असो तुम्हा भगिनींना याज्ञिकी तथा स्वयंपुरोहित वेद विज्ञान असो मराठी अस्मिता भारतीय संस्कृती सणवार व्रत असो शेतकऱ्यांकरता शेतीशास्त्र डॉक्टरांच्या माध्यमातून आरोग्य आहारशास्त्र शिक्षकांच्या माध्यमातून संस्काराचं शास्त्र इंजिनियर असतील आर्किटेक्ट त्यांच्या माध्यमातून वास्तुशास्त्र प्रत्येकाला या कार्याने काम दिले आपल्या सगळ्या सेवेकऱ्यांना सांगतो जो विषय तुम्हाला आवडेल त्या विषयामध्ये तुम्ही भेट द्या आज आम्ही तुमच्याकडे दक्षिणा मागायला आलेलो सर म्हटले पावती पुस्तकं दिले किती काय आमचे करूपाटी बोलले पण आम्ही त्यावर बोलणार नाही आम्ही तुमच्याकडे एक वेगळी दक्षिणा अपेक्षा किंवा इच्छित ती म्हणजे तुमच्या जीवनातील थोडासा वेळ या सार्वजनिक कार्यकर्ता मानवाच्या कल्याणा करता तुम्ही दान म्हणून द्या ही आमची खरी दक्षिणा असेल लक्षात घ्या कारण दुसऱ्याचे अश्रू पुसणं दुसऱ्याला दुखात्णं बाहेर काढणं सर्विस सर्विस इज गॉड जनसेवा ही सुद्धा स्वामींची सेवा आहे म्हणून आता आपल्याला त्या अनुषंगाने काम करणं आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे म्हणून आता लेकरांना सांगू इच्छितो गुरु गुरुमौली संस्कार केले तर संस्कृती टिकेल संस्कृती टिकली तर धर्म टिकेल धर्म टिके, टिकला तरच राष्ट्र टिकेल पण आपण जेव्हा पेपरात बघतो वाचतो टीव्हीवर वर वाचतो ऐकतो बघतो काय चाललंय अमुक अमुक स्त्रीवर अत्याचार लेखीवर अत्याचार हे काय प्रकार महाराष्ट्र असो की भारत असो की देशात विदेशात असो आजचा माणूस माणसासारखा वागतोय का मानवाचा ताणव झालेला आहे पोलीस आहे वकील आहे न्यायाधीश आहे नियम नियमावली सगळ्या गोष्टी लॉ आहे पण आता ऑर्डर आहे की नाही माहीत नाही बरेच विषय पण सज्जन हे जे काही वाईट प्रकार आज घडताय हे जर घडवायचे किंवा नको म्हणून जर आपल्याला काही करायचं असेल तर आपण आपल्या संस्कार घडले पाहिजे त्याच्याकरता कौशल्य पाहिजे शिवाजी महाराज जन्माला यायला जितावू तुमच्यात निर्माण झाली पाहिजे या करता हे अंधकरणावरचे संस्कार म्हणून या लेकरांना सांगतो रोज तुम्ही पहाटे उठा स्नान झालं कपडे घातले तर आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवून दर्शन घ्या आई वडिलांच्या पायाचं तीर्थ मातृदेव भव पितृदेव भवत असतात आज आम्ही बघतो ग्रामीण भागात आधी डान कोकण किंवा आदिवासी पाड्यांपर्यंत कॉन्व्हेंट आलं इंग्लिश मिडियम आलं काय काय नाही आलं आज ते काय शिकवत आहे फॉर बनाना पण केंद्राच्या बालसंस्कारात आपल्याला लेकरांना शिकवायचं शिवचरित्र डोळ्यामधन अश्रूंच्या धारा किती त्याग किती कष्ट किती निंद किती शत्रू या सगळ्यांना करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदवी स्वराज्य निर्माण केलं सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी पन्नास त्यावर आयुष्याला आपल्याकडे वेळ कमी <clears throat> पण आग्र्याच्या नजर कैदेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते आणि त्या ठिकाणी सुफी कवी आला अशा विविध प्रांतांपर्यंत हे स्वामी कार्य जाऊन पोहोचले का पोचल कारण आपल्या मार्गामध्ये जात पात धर्म स्त्री पुरुष उच्च निश्च गरीब श्रीमंत महाराजांची विचारधारा आहे छत्रपती शिवाजी महाराजांची हीच विचारधारा आणि तीच आपल्याला पुढे न्यायची भगिनी मोठ्या संख्येने इथे बसलेल्या आहेत पुरुषांपेक्षा तुम्हाला सांगतो दिदीलाही सांगतो राज्यकर्त्यांनी तुम्हाला 33 वरून पन्नास टक्के आरक्षण दिलं पण या स्वामी मार्गाने शंभर टक्के आरक्षण आणि संरक्षण तुम्हाला दिलेलं